श्री साईनाथ मित्रमंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजा गेल्या तेहतीस वर्षांपासून दरवर्षी नवसाला पावणारा जाधववाडीच्या महाराजाचे यथासांग पूजा अर्चा करण्यात आली. यावर्षीही तेवढ्याच मोठ्या उत्साहात या गणरायाचे आगमन झाले आहे. यावेळी रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. Om Sai care and youth pathology centre येथे सुषमा एकनाथ शिंदे यांच्या सेंटरमध्ये प्रत्येक नागरिकाला रक्त तपासणीवर सूट देण्यात आली. यावेळी सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. गणेशोत्सवाला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी भाजपा डोंबिवली पश्चिम उपाध्यक्ष श्री साईनाथ मित्रमंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजा अध्यक्ष व दिनेश रमेश जाधव, माजी अध्यक्ष रमेश उंद्र्या जाधव, उपाध्यक्ष महेश रमेश जाधव, सरचिटणीस गणेश रमेश जाधव, राजेंद्र कुलकर्णी, प्रशांत भोईर, किरण भगत, यज्ञेश ढोले, स्वप्नील आकटे, नितीन खरे, अभिमन्यू जाधव, सौरव संखे, राहुल म्हस्के, राज दिनेश जाधव, हिमांशू गणेश जाधव, यश मनोज जाधव, अनिश विनायक मालक, भाग्य पाटील, सुयश जाधव, श्रीरंग जाधव, श्रेयस जाधव, सुमित जाधव, एकांश चौरसिया, हिमांशू चिटणीस, दीक्षित देवरा तसेच मोठ्या संख्येने नागरिकांनी दर्शन घेतले. आलेल्या मान्यवरांचे स्वागत दिनेश जाधव यांनी केले. Bureau report, Indian T V news.